मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाटात शिरपूर तालुका पोलीस चौकीसमोर वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजच्या सुमारास भीषण अपघात झाला. उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने भरधाव ट्रकने पुढे जात असलेल्या दुसऱ्या ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातात चालक राहुल राजपूत, वय तीस, राहणार विदिशा, मध्य प्रदेश हा कॅबिनमध्ये गंभीर अवस्थेत अडकला, तर सहचालक अखिलेश सबुराम बेलवशी, वय एकतीस, राहणार इटारसी हा किरकोळ जखमी झाला आहे. जखमींना शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात शासकीय ॲम्ब्युलन्सने हलवण्यात आले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अलिराजपूर येथून पावडर भरून हैदराबादकडे जात असलेल्या एम एस सत्तावीस बी एक्स झिरो चार छप्पन क्रमांकाच्या ट्रकचे बिजासन घाटात उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने अनियंत्रित झाला. पुढे चाललेल्या आर जे पन्नास जी ए छप्पन चौतीस क्रमांकाच्या ट्रकला त्याने जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की चालक राजपूत कॅबिनमध्ये चेंगरून अडकला. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थ, शिरपूर तालुका पोलीस व महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. सलग दोन ते अडीच तास चाललेल्या प्रयत्नांनंतर दोन क्रेनच्या साहाय्याने कॅबिन फोडून चालकाला सुरक्षित बाहेर काढण्यात बचाव पथकाला यश आले. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान बचाव कार्य सुरू असताना महामार्गावर दोन्ही दिशांची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पुढील तपास व कार्यवाही शिरपूर तालुका पोलिसांकडून सुरू आहे.